तसं पाहायला गेलं तर मी कार्यक्रमात उशिराही आलो होतो मला जर आधीच यायचं असतं तर मी कार्यक्रमात लवकर आलो असतो लवकर गेलो असतो मी एका कार्यक्रमात होतो आज मैशाळच्या आवर्तनाची सुरुवात होती माझ्या हस्ते त्या ठिकाणी मोठस पूजन होऊन त्या ठिकाणी पाण्याची सुरुवात करायची होती हा कार्यक्रम बद्दल मला उशिरा कळवण्यात आलं माझा पूर्वनियोजित कार्यक्रम होता पण आपल्या मतदारसंघात एक चांगला कार्यक्रम होता आणि त्यांच्या वडिलांचे आणि आमचे संबंध चांगले राहिलेले आहेत आणि तो मान आम्ही दिला पाहिजे की सांगलीचा लोकसभेचा सदस्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून एखादे कॅबिनेट मंत्री राज्याचे सांगलीत येत असतील तर त्यांचं स्वागत करणं त्यांना भेटणं ही माझी जबाबदारी आहे आ, मी त्यांच्याशी स्टेजवर बोललो देखील की तुमचं सा सांगलीत स्वागत करण्यासाठी मी आलेलो आहे आणि मी बोलून निघून की जा जाणं तुम्हाला जर चुकीचं वाढतं असेल तर मी बोलणारही नाही मी तसंच जातो तर त्यांनीच आग्रह केला नाही नाही तुम्ही बोलून जाऊ शकता आणि त्यांची परवानगी घेऊनच मी केलो त्यामुळे तर असं का बोलले हे बघा भाषण सुरू असताना काही लोक यांना राजकीय भाषणं करावी लागतात त्यातला तो भाग असेल मी तुम्हाला पुन्हा एकदा सांग की सांगली ही सर्व धर्म सर्व समाज एकत्र करून एकत्र घेऊन चालणारी सांगली आहे इथं जातीवाद आणि धर्मवाद करून राजकारण राज होत नाही त्यांचे वैयक्तिक मत आहेत त्यांची भाषेची ती शैली आहे त्या भाषेत ते बोलले असतील आणि त्यांच्या ह्या बोलण्याने सांगलीच्या कुठल्याही गोष्टीवर काही परिणाम पडेल असं मला वाटतं जेव्हा बोलतील मला विशाल चर्चे उसाबद्दल जास्त माहिती नाही ते मी तुम्हाला तेच सांगितलं ना ज्या मी मराठीत तुम्हाला कोणा एकदा सांगतो सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झालेला आहे सांगलीचा पराभव हा विकासाच्या पासून लांब भाजप जाते म्हणून झालेला आहे आता विकासासाठी बोलण्याकडे कदाचित भाजपच्या सदस्यांना भाजपच्या मंत्र्यांना आता मुद्दे राहिलेले नाही आहेत आणि म्हणून धर्मावर बोलायची त्यांना गरज पडते आज चांगला विकासाचा दिवस होता आज चांगल्या दिवसात आज नवीन प्रकल्पाची सुरुवात होती केंद्रातनं आज ह्या ठिकाणी निधी येऊन एक नवीन प्रकल्प उभा राहत असताना त्या ठिकाणी विकासाच्या गोष्टी करणं जास्त गरजेचं होतं मात्र विकासाबद्दल आता अपेक्षे लोकांच्या जी अपेक्षा आहेत लोकांच्या आकांक्षा आहेत लोकांना जे पाहिजे सामान्यांना जी गरज आहे ती आज भाजपच्या सरकारला पुरवता येत नसल्यामुळे पुन्हा निवडणुकीला लोकांपुढे जात असताना काय सांगायचं सा। ही मोठी अडचण असल्यामुळे बरेच मंत्री आणि कुणाचे एकाचे नाव घ्यायला ना। नको बरेच मंत्री आज हिंदुत्वाची धर्माची भाषा करतात खरं तर ही फक्त राजकीय स्टंडबाजी आहे मला वाटत नाही त्यांची ह्यातनं काही तशी भावना असेल राजकारणात मतं मिळवण्यासाठी स्टडी त्यांची करायची असेल त्यांच्या अशा बोलण्याने सांगलीच्या शहरातल्या जिल्ह्यातल्या लोकांवर काही परिणाम होत नाही सांगली खेळीमेळीत सर्व धर्माला एकत्रित करून सगळ्या जातीला सोबत घेऊन पुढे जाणारं विकासाच्या दृष्टीनं मतदान करणारा मतदारसंघ आहे मला लोकांनी निवडून दिलं अपक्ष म्हणून निवडून दिलं भाजपला पराभूत करून निवडून दिलं हे विकासाचा दृष्टिकोन ठेवून एक चांगला व्यक्ती चांगले प्रश्न मांडू शकेल म्हणून दिलेला आहे आणि म्हणून ह्या त्याच्या वक्तव्याने राजकारणात काही फरक पडणार नाही महाराष्ट्रात कुठल्याच जिल्ह्याचे अजून नेमले गेले नाही आहेत त्यामुळे सगळ्यांबरोबर सा, सा, सांगलीचे नेमले जातील सांगलीच्या बालमंत्र्याबद्दल वाद असणं काय मला अपेक्षित वाटत नाही सांगलीतलं कोणी मंत्री झालेलं नाही भाजप ह्या ठिकाणी आपल्या लोकांनी दिल्या मतदानाच्या बदल्यात ह्या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीला मंत्री करू शकलेलं नाही हे दुर्दैव आहे सांगलीच्या जनतेच्या दृष्टीनं ही अडचणीच आहे पण मी आशा करतो एक चांगल्या व्यक्तीला पालकमंत्री करतील जेणेकरून जिल्ह्यातल्या आमदारांची क्षमता नसेल म्हणून बाहेरना मंत्री देत असतील कदाचित बाहेरनं आणला व्यक्ती तर चांगलीचा काय विकास करला अशी अपेक्षा आपण ठेवूया कार्यक्रमाला गेलो होतो आज खरं तर मत्स्य विभागामार्फत सांगलीत मंजूर झालेल्या मटन व मच्छी बवकेत याचा आज बा कार्यक्रम होता कामाचा शुभारंभाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी आदरणीय मान्यवर वैभू उपस्थित होते जनता उपस्थित होती आणि कॅबिनेट मंत्री मान्य राणे नितेश राणे साहेब उपस्थित होते मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी मेशाळला निघून गेलो त्यानंतर त्यांचं भाषण झालं मी काही ऐकलं नाही पण ते जर ते कत्तलखानाबद्दल बोलले असतील तर त्यात सांगलीत कत्तलखाना हा गौ हत्येसाठी नाही सांगलीत कत्तलखाना हा बरेच वर्षापासून चालतो आणि त्या ठिकाणी त्याचा संदर्भ हा गौ वंश हत्येशी करावा हे जरा दुर्दैवी आहे किंवा कुठल्याही जाती धर्माबद्दल घ्यावा हे दुर्दैवी आहे सांगलीचा इतिहास आहे पारंपरिक सांगली लोक दो, दोन्ही धर्माची सर्व धर्माची एकत्रित राहिले आहेत चांगल्या संबंधाचं राहिले सलोख्याला राहिलेले आहेत आणि त्यामुळे सांगलीत बद्दल असं बोललं थोडं कदाचित चुकीचं असतं